वैष्णवी हुंडाबळीनंतर पुण्यातून आणखी एक संतापजनक प्रकार समोर आला. मुलगी झाली म्हणून विवाहितेचं छळ करण्यात आलं. 15 दिवस उपाशी पोटी घरात डांबून ठेवण्यात आलं. सांस्कृतिक राजधानी पुण्यातला हा धक्कादायक प्रकार आहे. सासरच्या चौघांच्या विरोधात बीडमध्ये आता गुन्हा दाखल झालाय. मुलगी नकोय ही बुरसटलेली मानसिकता पुन्हा एकदा डोकं वर काढू लागली. पुण्यामध्ये मुलगी जन्माला आली म्हणून बीडच्या माहेरवाशिणीला चक्क 15 दिवस उपाशी पोटी डांबून तिचा छळ करण्यात आला. संधी मिळताच तान्हुल्या बाळाला घेऊन विवाहितेनं बीड गाठलं आणि बीडच्या शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली. पीडितेच्या तक्रारीवरून बीड पोलिसात सासरच्या 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
फेब्रुवारीपासून मला छळ होत होता. माझी सासू मला शिव्या घाण घाण देत होती.
हं.
घरातून निघायचं म्हणायची सारखं सारखं.
हं.
माझ्या बाळाकडं पण लक्ष दिलं नाही, मला खायला देत नव्हतं.
हं. आणि कशामुळे त्रास होता?
मुलगी झाली म्हणून तिच्याकडं दुर्लक्ष करायचे, लक्ष देत नसायचे.
कशामुळे त्रास झाला?
मुलगी झाली म्हणूनच तिला तर छळ केला तिचा. सासून जास्त हे केलं नाही.
हं.
त्यांना झालीच पाहिजे शिक्षा, झालीच पाहिजे त्या बाईला.
जर या घटनेची सत्यता असेल तर आरोपींना न्यायालयात शिक्षा मिळेपर्यंतचा व्यवस्थित तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येईल.
काही आरोपींना पकडण्यासाठी काही पोलिसांचं पथक वगैरे रवाना करण्यात आलं?
नाही, गुन्हा काल दाखल झालेला आहे. या संबंधाने आमचं जे टेक्निकल असिस्टंट आहे त्या अनुषंगाने सर्व हे करून लवकरात लवकर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून चौकशी करून जे काही नवीन कायद्याने तरतूद आहे त्याप्रमाणे सर्व यामध्ये प्रक्रिया करण्यात येईल.